झालं का कपडे धुवून झाले?
चालूच आहे की एवढ्या.
एकाच कामाला एवढा उशीर लागला तर स्वयंपाक ही कशाने करायचाय?
अगं आता शेवटची ओढणीच आहे तुझी, हे झालंच आहे. हा घासतोय,
बाई चांगली धुवा जरा, चांगली
धुतोय का बाई व्यवस्थित? काळजी करूस,
निघली पाहिजे ती.
निघणार. आता काय आज करतोय का रोज करतोय ना? हं? आणि तू कामावर गेली नाही होय?
जायचंय पण हे असं जर मी अंगावर असलं घाण पाणी घेऊन गेले तर कशी मी कामाला जाणार आहे?
अगं तुझ्याच वडणीचं पाणी आहे, मला निघून गेलाय त्यातलं सगळा. थोडस आपटलं की कसं कपडे जरा व्यवस्थित निघतात.
अं, ती आपटलं द्या सोडून. ते लवकर आवरा, लवकर आवरा जरा, लवकर फास्ट मध्ये.
झालंच आहे बघ, झालंच. चल.
आणि पाणी लय नासू नका, पाणी थोडंच आहे आपल्याला.
अगं हो बाई, चल चल तुला जेवायला वाढतो, तुला ऑफिसला जायचंय ना.
आणि ती चपाती केल्यात का?
चपात्या झाल्या, भाजी झाली, सगळं झालं.
काल कसल्या तर आपल्याला चपात्या दिलत्या, खाऊ तरी वाटतात का मला?
अगं काल काय झालं, काल गॅस मोठा राहिला माझ्याकडून, लक्षात नाही आलं म्हणून थोड्याशा जास्त भाजल्या गेल्या.
आणि ती भाजीत मीठ टाकताय का मिठाचा डब्बा टाकता?
होतं थोडं कमी जास्त.
होत ना.
हा पण भाजी चांगली झाली.
आज उगा साडी घातली मी, उद्या मला चांगला ड्रेस पाहिजे घालायला.
बस.
आणि इस्त्री बिस्तरी करून ठेवायची त्याला
अगं आता आज इस्त्रीच करणार, कपडे वाळले ना की लगेच इस्त्री करून ठेवतो बघ.
चांगले स्वच्छ.
हो चल तू बस, मी आलो जेवायला वाढतो तुला, कपडे वाळून घालतो.
चला हा
दिवस आले त्या बायको बाई माझ्यावर. चांगलं घरच्यांना म्हणत होतं नका लग्न लावू, लग्न लावू.
झालं का? किती बडबड करणार आहे
हा चाल. अगं काहीच नाही, गाणं म्हणत होतो. हा झालं एवढं
ते गाणे? आणि ती माझ्या डोक्यातच बसली लागते गाणे.
पुसून घेतो एवढं की लगेच तुम्हाला जेवायला वाढतो बघ.
ते नीट पुसा जरा, किचन जरा चांगला स्वच्छ काढायचा असतो.
अगं एवढंच आहे तर मग स्वतः पुस की.
पप्पा काय करताय तुम्ही? द्या मी करते.
अगं काय राहू दे, रोजच करतो ना, आजच काय.
तुला लय लाड आलाय काय पप्पाचा?
काय ग मम्मी, तू सारखं असंच करते.
आणि का ग गाबडे?
माझे मित्र मैत्रिणी काय म्हणतील त्यांच्या समोर सारखं पप्पा पप्पा पप्पाच काम करतात नुसतं. तू तर काय करतच नाही. तू सगळं करते म्हणजे सगळं पोचते हेच झालं का? सगळं पप्पाच काम करतात.
आता मी काम करून खाऊ घालते ना तुम्हाला दोघाला.
हा मग काय उपकार करते का आमच्यावर?
हा
अगं ए, आपल्या आईला असं बोलतात का? हं?
बघा पोरगी किती चुरचुर बोलायला लागली.
तुझ्याच वळावर गेली ए, माझी काय चूक?
हम्म तुमच्यावर गेलीच नसेल हो ती.
आता पप्पाचाच कळवळा आहे तिला, माझा नाही.
तुझ्यावरच गेली.
मी किती का काम करीना, तिला पप्पाचाच कळवळा येणार ना शेवटी. पप्पा काम करताना दिसतेत ना.
अगं शेवटी तुझ्यावरच गेली, पप्पाचाच कळवळ येणार, बाकीच्यांचा कशाला कळवळ येणार, नाही की नाही?
हम्म.
जा पोरे, जा कॉलेजला, नको याच्या नादी लागू. का सुट्टी आज?
आणि कॉलेज बघ, हे काम आहेत ना करायला हायच पप्पा. कॉलेज बघायचं, चांगली नोकरी लागायची लावायची, आणि नोकरी लागली ना मग तुझं काय उद्योग आहे ना ते बघायची. तवर नाही इथं बडबड करायची माझ्या.
अहो काय जावाय, काय चाललंय?
अहो काय म्हणतात सासरे बुवा, या कवा आले तुम्ही?
काय करते? हात हात धुत आता चालू.
नळ बंद करा, पाणी आपल्याला कमी आहे.
काय नाही, थोडं वाटा वगैरे घेतला पुसून.
वाटा वगैरे पुसून घेतला.
हा
का हो बाबा तुम्ही लय आज सकाळ सकाळ?
आलतो बा गावात आलतो, तसं चालू म्हणलं येतोय आपण जाऊन.
हा हा, ते आपले घरातले काम करतात ना.
जावाय काय करीत होते म्हणजे घरातले? आणि तू कुठं आली करते?
हा, आम्ही ऑफिसला नाही का जात?
अरे तू ऑफिसला जाते पण ही अं, स्वयंपाक जावायच करते काय?
आणि मग फोन करणार आहे.
हम्म तायडे तू काय करते?
काय नाही, नुसती पप्पालाच काम सांगते ही तर,
आणि ही काहीच करीत नाही.
काहीच करत नाही.
अहो जाऊ दे आता, काय नोकरी करते ती बिचारी, काय आता काय करायचं ना आपलं.
हा
आली या भोगाशी, मला तरी एकाला काय.
बोगल्याश बोगल्याश
पण बाबा मी एवढं काम करते, ऑफिसचं काम करते, यांच्या नको ती इच्छा पूर्ण करते, त्याच लय झाल्या.
आता तुझ्या बी काही गोष्टी बरोबर आहेत.
मग
जावई तसं दिलंच आहे.
आता हे तर काम करत नाही तर मला तर करावंच लागतंय ना.
नाही नाही तुला
आता ह्या पोरीचं अख्खं शिक्षण मलाच करायचंय.
नाही शिक्षण मग काय बाहेरची करणार काय? ते कर्तव्य आहे तुमचं शिक्षण करायचं म्हणजे काय उपकार करता काय तिच्या?
आपण बापाचं काय कर्तव्य आहे का नाही? मग बाप घरचं करतोय म्हणून काय लय मोठं झालं.
काय नाही अहो बाबा, सगळं काम करायला लावती पप्पाला, ही काहीच काम करत नाही. काही म्हणजे काहीच नाही. धुणं धुवायला लावती, भांडे घासायला लावती, सगळं फरची झाडून सगळं करायला लावती. माझे मित्र मैत्रीण आले ना, अक्षरशः पप्पा पाणी घेऊन येतात, पण ही जागचीच बसती, काही सुद्धा करत नाही.
अरे मग तुम्हाला एखादा फोन तरी करते, काय चाललंय काय नाही घरात कमी तुझे काम नाही का मला सांगणं?
का आता?
आणि तुला काय थोडी काय लाज बीज आहेकच नाही?
बाबा तुम्ही हो का माझ्याकून बोलत असताना बोला, नाही तर त्यांच्याकून बाजू घेऊन बोलायची नाही तुम्ही, पहिली गोष्ट.
अरे मला एक सांग, तुझी आई बी सर्व्हिस करते ना, मग ती काय मला असली कामं सांगते काय?
हा मग करते ना मी कुठं.
दोन्ही भांडेच करतो मी, तू बघा ती येऊन.
मग आता आई सगळं करते, मला तसं नाही जमत.
अरे ही जॉब ही शिक्षण करते, तिचे जोडीदार घरी येतात, ही अवस्था ती बघा त्यात ती काय म्हणत असते ना पोरीला?
आता त्यांच्या घरी काय नसेल म्हणून ते म्हणत असते.
अरे तुला अक्कल पाहिजे काही.
माझी अक्कल काढा.
अरे तू जॉब करते म्हणजे काय ते काय अक्कल, लाख रुपये पगार आहे काय तुला तिथं?
मग तुम्हाला नव्हतं कळत का लग्न लावतानी?
अरे मला एक सांग, तू बाया माणूस आहे, घरातलं काम करणं कर्तव्य आहे तिचं.
मग तुम्हाला लग्न लावताना कळत नव्हतं एक सर्व्हिस वाला बघून द्यावा म्हणून?
अरे पण मला असं वाटत मग काय काय करायला लावायचं त्याला? ती शेती नाही बघत का?
शेती बघतात ना आठवड्यातून एकदा जाऊन.
मग तू नाही बघ शेती? अरे मग शेती करायची, तू धुणे भांडे करायचे, मग त्यांनी काय पाप केलं एवढं?
शिक्षण नाही केलं हेच मोठं पाप आहे त्यांचं.
आता जाऊ द्या सासरे बुवा, आता कशाला बोलतो.
अहो काय जाऊ द्या, तुम्हाला मी काय वाटतं का नाही थोडंफार काही हे अशी काम?
अहो मच खरं आहे, आता काय करतात आता वेळ आली परिस्थिती, परिस्थिती
अहो मला सांगायचं हे या गोष्टी, तिला जमत असेल ना उपाशी राहू द्या ना तिला तशीच.
परिस्थिती समजली.
मी का उपाशी राहीन? मी हॉटेलमधून मागून खाईन, हे दोघंच उपाशी राहतील नाही केल्यावर.
ती कसं काय राहते?
अहो तिला लेकीचं सुद्धा काही हे नाही हो, लेकीबद्दल पण काय वाटत नाही, माझं सोडा, पण लेकीला तरी नीट वागवा ना.
अरे ही लेकरू शिक्षण करतंय, त्याच्यावर लक्ष द्यायचं. काय पद्धत चालली घरात काय नाही का? तू काय जॉब करते म्हणजे काय, तू काय ही झाली काय मोठी साहेब?
मग तिला हाय नको ती बघतेच ना मी.
अरे बघा मग उपकार करतात का तुमची जे ना ती
बापाचं कर्तव्य मी करते, मग बापाने आईचं कर्तव्य करायला नको?
आईचं करतोय. अरे ती करते ना आपलं शेतीतलं, तू करते का? हिला आहे ना सुट्टी दिवशी शेतीत लावा, मग हिला अक्कल येईन.
शेतीतलं क- करून लय जमते ते.
अरे काय बोलती तू, जरा बापाची तरी किंमत ठेव जरा.
तुम्ही नका सांगू मला.
काय चेअरमन
काय चाललंय रोज तुमचं मोकार भांडणं? आम्हाला काय काम नाही, एकदम झोपा येऊन देणार काय होऊन देणार तुम्ही?
आता आले का तुम्ही लुडबुड करायला आमच्या मध्ये?
आता काय रोज माहितीच आहे तुम्हाला.
काय लोड करायला काय मग तोंड चालू चालू का गिरणीचा भोगा आहे तुमचा, बा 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 चालू सारखा. हा
अरे एक अक्कल धरची आजारी पाजारी सुद्धा तुम्हाला वाईट टाकले.
मग शेजारा पाजारांनी निघून जावं आमच्यापासून.
तुम्ही आले का सांगा तिला का आमची काही गरज आहे? आम्ही फुकट घेतलं का काही? हा
मग कालवा आहे ना ते प्रत्येक घरात असतो, तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला.
की उलट्या जोराच्या उलट्या बॉम्ब आहे तो.
अरे तू जरा शांत राहा आणि ही काम आहे ना तू स्वतः कर, जावं उद्यापासून अजिबात काय करायचं नाही.
हा नाही कस काय करत नाही ती पाहते ना.
मला काय मला एक फोन कर, हिने जर काम सांगितलं ना मला फोन कर.
काय नाही काय नाही.
जावं काय तुमचं ह्यो?
जावई
आम्ही इतके समजतो गडीचे. हा
गे गे लायकी.
आम्ही तरी काय घरात ठोकून बघतो.
अहो आता सासरे कसे आहे माहिती का, आम्ही जर घरातलं काम केलं नाही ना, लेक उपाशी राहिलो आणि ते उपाशी राहिलो कोणत्या बापाला हम्म, वाटल.
ही खरं आहे तुमचं, पण कर्तव्य तिचं आहे स्वयंपाक करणं, तुमचं काम आहे का?
मग लावायची एखादी बाई, तुम्हाला लय पुळका येत असेल ना तर तुम्ही पैसे द्या पाठवून.
काय
बघा तिला तुमच्याबद्दलच काय वाटत नाही.
अरे तू बोलते कोणा सांगा तुला काय आता कान फाडतो वाजे नाही कधी?
बापा संगच बोलते, कुणा संग बोलते मी?
मग काय बोलती? मी पैसे द्यायसाठी तुला तू तुला नवरा करून दिला का इथं?
मग तेच म्हणते मी, अक्कल नव्हती का तुम्हाला तेव्हा?
मग तुला होत नाही ना, तू घरात एक बाई ठेव.
हा
अगं त्यांच्याशी तरी नीट बोल, वडील आहेत ना तुझे, तुला कळत नाही का?
आणि यांना दोन ऊस खाली ठेवून काय बघा तुम्ही?
आता काय बरोबर लेकर काय मुस्कटात देतात?
वडिलांना जर वडिलांना जर कळलं असतं ना तर आज माझे ही दिवस नसते,
अशी काय चुकी केली मी?
आलिशान बंगल्यात राहिले असते, गाडीत फिरली फिरले असते.
आणि तुला कोणचं कमी इथं?
हा ना, असे बघून दिलेत ना नमुने.
तू जास्त बोलती. उद्यापासून हिनी स्वयंपाक केला ना हिलाच लावायचं करायचं, तेव्हा जेवायचं जेवायचं नाही तसं. हिला पार्सल आणू द्या, काही आणू द्या, काहीच करायला नाही जावं.
उपाशी ठेवला आम्हाला तू.
आणि मला फक्त सांगा मग बघ तू हिच्याकडे. तू आज जशी बोलली ना परत आले मला बोल बरं, कान फडत सांगतो तू.
बरं जाता का बाबा तुमचं जा.
गबस, बोल नको पुढं.
हा
इथं लागली ठेव ठेव करा त्यांच्यावरती चोरबाब माझ्यावरती.
बघा आपली, हा आई बघा कुठे गेली असेल तिकडं, लागले मला चुरचूर सांगायला.
तो आईला घेऊन ये ना, तुला झापडीतोच. हा.
तिकडे तुमच्या घरात गोंधळ घाला, पण आमच्या घरात आवाज आला नाही पाहिजे.
जाऊ दे.
म्हणजे काय आम्ही काय गप तोंड शिवून घ्यायची काय आमची?
अगं हळू बोल ना जरा, हळू बोल.
दरवाजा लावून बोलत का तुमचं तुम्ही तिकडे काय
हा
नाही आता आवाज नाही येणार तुझ्याकडे.
भांडी आता नाही थोडा काही करा, फ्रीज एकमेका डोक्यात घाला.
जा स्वतःच्या घरात काय ती दिसत नाही, दुसऱ्याच्या घर उच काय आले.
जरा कटकट कटकट कमी करत जा जरा.
झालं का?
काय झालं का? बरोबरच बोलले तुला सगळे. काय तू पण करतेस तशी म्हणून तुला तसं बोललेत.
हा बघितलं का?
अरे पण तू कटकट कमी करत जा. मी करतोय ना घरातलं काम, मी काय करत नाहीये का?
अहो पण नीट करा ना. मी काय म्हणते का तुम्हाला करू करीत नाही तुम्ही, पण नीट करा ना काम जी हाय.
आता नाही जमत, पुरुषांना काम जमत नाहीत.
मग पुरुषांनी पुरुषाचीच कामं करावी.
भागलं ना आता तुझं सगळ्या जगाला तमाशा दाखवून भागलं ना, समजलं ना माझा बाप काय करतो ते. फक्त दोनच महिने थांब तू, मी माझ्या बापाला घेऊन जाणार आहे. मग बघ तुझी कशी जिरती, कसं काय होते ती बघच तू फक्त आता. मग काय करायचं ती करत बस.
हा जा जा निघा.
आज जाणारच आहे, नको सांगू तू.
तसं मला लय वैताग आलाय तुमचा बाबा.
हा तुला वैतागच आलाय, आलाय वैताग, आम्हाला माहिती तुला वैतागच आलाय. जाऊ दे, आम्ही तरी काय बोलणार आहे, हाय का नाही?
जाऊ दे आता, चल ते सोड. जेवायला बसा, मी जेवायला वाढतो तुम्हाला.
आता मला नको जेवायला, तुमचं तुम्ही घ्या दोघ जण चालले.
हम्म, खाईल ना हॉटेल मधलं आता आणून चांगलं.
जाऊ दे, खाईल तिथे ते काही पण. तुला भूक लागली ना, चल बस, तुला जेवायला वाढतो मी.
जाऊ द्या
अच्छा, म्हणजे एक किलो रवा आणि एक किलो मैदा फक्त. हा. आज लेकीचा रिझल्ट आहे, गुलाबजाम करणार आज. रवा भाजावा लागतो का काय? आयला पण इथं खव्याचे करतात, तिथं रवा कस काय आलाय? काहीतरी असेल पद्धत. गुलाबजाम पाकात तळायचे आणि पाकात टाकायचे.
बाबा,
अरे
पास झाले मी.
वा वा वा, काय आनंदाची बातमी दिलीस पोरी. खरंच वडिलाच्या कष्टाचं पांग फेडलंस बघ पोरी तू.
कॉलेज थ्रू मला जॉब पण लागला.
जॉब पण लागला.
हा जॉब पण लागला.
वा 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 वा, खरंच पहिला पेढा तू खा. अगं हे उघडतं का नाही? कसं उघडतं हे?
हा का झालीत का?
फार महागाचे पेढे आणलेस ग. तू थांब ग. लेख पास झाली माझी. धर हे तुझ्या मित्रांना आणि मैत्रिणींना पण वाट बर का सगळ्यांना.
नाही तू तुम्ही द्या आधी सगळ्यांना, मग त्यांना देते.
अगे तू वाट, तुझा मान पाहिला, तू पास झालीयस. लेख पास झाली माझी, अभिनंदन करा तिचं.
अभिनंदन.
काय नको तुझं अभिनंदन,
अगं असू दे, आता ती कितीक दिवस आहेत आपल्यासोबत, म्हणजे आपण तिच्यासोबत कितीक दिवस आहे?
का बरं कुठे जाणार तुम्ही?
आम्ही जाणार आहे आमचं आम्ही.
आम्ही आता जाणार आहे, आम्ही आमच्या आमच्या घरी.
कोणतं घर तुमचं?
अगं आता तिला नोकरी लागली, मग ती नोकरीसाठी बाहेर जाणार, मग मला तिथं जायला नको का तिला स्वयंपाक करू घालायला?
हा लागल ना.
आणि माझ्या हातचं खाती ग लहानपणापासून, दुसरीकडे कुठं जेवायला बी जात नाही कधी, माहिती की तुला? त्या शेजाऱ्यांच्या त्या नाना चोबेंकडे वाढदिवस वगैरे काय असलं जातच नव्हती. बाबा तुमच्या पप्पा तुमच्याच हातचं जेवायचंय म्हणायची. तिला सवय आहे लहानपणापासून माझ्या हातच्या जेवणाची, मला जावं लागल ना तिच्यासाठी.
हम्म.
तू आपल्या इथं तुझं तुझं करून खा, तुझं तू काय कर.
हम्म.
हा
नाही पण राहिले असते इथंच तर.
काय नको येऊ आमच्यापाशी, आम्ही आमचे जातो.
अगं आता तिला नोकरी लागली म्हणल्यावर जायला नको का?
अय यार, काय तुझी पोरगी पास झाली म्हणते आणि अं, मला कळालं का कॉलेजमधून जॉब पण लागला तिला.
हो नाना आत्ताच नाव काढलं. अहो पास झाली पोरगी आपली. हो जॉब पण लागलाय तिला
जॉब म्हणजे काय, तो लहान सहान नाहीये. तिला कमीत कमी राहील सत्तर ते ऐंशी हजार रुपये पेमेंट, माहिती का तुला महिन्याला?
महिन्याला. वा वा बघा.
जेवढं तुझ्या बायकोला नाही त्याचे दोन पट पगार दिला आता.
नाही नाही पोरीनं कष्ट केलेत नाना, कष्टाच्या चीजाचं फळ आहे खरंच.
मग तुझी बायको रोज म्हणत होती तिला पोशी ते पोशी, जस काय सावत राहील आणि सांभाळत होती.
अहो एक वेळेस सावत्र आहे बरी, पण असली आई नको बुवा.
मग हा का?
आणि आता काय म्हणता, आता काय करता, पण जाऊ दे, आज आनंदाचा दिवस आहे ना, त्यामुळे चिडचिड अजिबात करायची नाही असं ठरवलंय मी.
काय चिडचिड नाही करायची?
आता काय करता आता,
मग आता पोरगी तिकडे जायची म्हणलं तुला बी जावं लागेल.
मग जाणारच मी.
मग तिला कोण स्वयंपाक करून घाली?
कोणाला हिला हेच हे बघा ना.
हा,
अहो पण इथंच राहिले असते दोन.
नाही नाही मी चाललो माझ्या लेकीसोबत पुण्याला.
काय नको
पुण्याला का मुंबईला लागलाय जॉब, कुठं लागलाय ते तर सांग.
पुण्याला.
हा पुण्याला. आणि पुणे काय लांब नाही, इथून फक्त सहा घंटे लागतील.
अरे तिथं काय अडचण नाही, तिथं लगेच ती सगळी व्यवस्था होईल, काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
हा
अहो पण ना ना इथंच राहिले असते, आपण इथंच जॉब.
नाही कसं आहे, त्यांनी लय भोगलंय आता, त्याच्यामुळे त्यांची आज क्षमता संपली. किती भोगावं त्यांनी याचा त्यांना अंदाजच नाही राहिला. आज नवरा हा नवराच असतो आणि बायको बायकोच असती. फक्त तुला पगार असल्यामुळे त्या बिचाऱ्याची गाड्याच्या पुढे तो अवस्था करून ठेवली. हे असलं कधीच नाही करायचं माहिती का?
नाही आता कसं आहे ना ना आयुष्यभर लय भोगलंय, आयुष्यभर मीच घरातलं काम केलं, हिनं काहीच केलं नाही. आता करेल ती, आता होईल सवय हळूहळू, होय की नाही? आता करावंच लागेल, नाही तरी तिला नाही आहे ना, करता काय
अहो पण माझं चुकलं, मला माफ करा. पण तुम्ही तर तुम्ही जाऊ नका.
काय नाही काय ना काहीला माफ करू.
अरे पोटची पोरगी तुला माफ करू शकत नाही तर बाकीच्यांचा काय विषय?
नाही गे, आम्ही नाही माफ करू शकत.
जिला जन्म दिला तो नुसते रात्रंदिवस तिला टोचूनच बोलाय, तो शिक्षणाला खर्च करते, तो याला खर्च करते, तो त्याला खर्च करते, जस तू उपकार करीत होती त्यांच्यावर.
आपण एवढं तेवढं होतच असतं नाना प्रत्येक घरात.
एवढं तेवढं नाही, लय आती हे.
बघितलं का, तिला इंटरेस्ट नाही, म्हणजे तू आई याचाच इंटरेस्ट नाही तिला.
जाऊ दे आता नाना, काय करता, आईचं प्रेम मीच दिले आणि बापाचं मीच दिले, त्यामुळे आई काय असते तिला अजून माहीतच नाही त्या लेकीला. काय करता
हिला फक्त एवढंच माहिती, माझी नोकरी, माझ्या मैत्रिणी आणि मी.
अहो, मग थोडेच दिवस असते आता, तिला नोकरी लागली म्हणजे ती पण फिरणारच नाही इकडे तिकडे.
नाही नाही, ती तसं करणार नाही, माझा विश्वास आहे ना तिच्यावर. बापाच्या पुढे तिला दुसरं काही दिसत नाही आणि बापाला सुद्धा लेकीच्या पुढे दुसरं काही दिसत नाही, असं असत.
बरं जा मग, काय पोरी संग आता जाऊ का मग मी?
हा चालेल, नाही राहील ती, काय नाही.
येईल राहू दे एकटीला इथंच.
बस तू बस, तुझ्यासाठी मी चहा बनवून आणतो, बस. तुझ्यासाठी नाही आता तू काय.
मी मी आणते चहा बनवून.
आधी पुरला काम लागलं वाटतंय.
हा अगं पेढे दे ना काकाला, पेढे दे.
अरे अभिनंदन बा, अभिनंदन. पण गेली गेली पे- पेढे मग वहिनी तुमचं कसं आता? हा
अगं पेढे दे त्यांना, नाही काय म्हणती.
वहिनींचं अवघडच झालं पण. हो वहिनी, आता तुम्हाला एखादा घरगडी नाही, एखादी बाई शोधावं लागेल.
हम्म. अहो पण भाऊजी राहिला असतो ना आम्ही पण ते काम.
नाही तर काय काय करता, करा स्वतः हाताने काम, कमीत कमी आमची तरी कटकट जाईल, तुमचा भोंगा बंद होईल. है की नाही?
हा, नाही आता काय, जाऊ दे आता. पण मी काय म्हणतो माहिती का चेअरमन, लेकी नाही ना माझ्या कष्टाचं चीज केलं बघा.
हा हा तीच केलं तेवढं झालं बा. तू कष्ट केलेलं ना त्याचं फळ तुला भेटलं.
ते तर आहेच.
अहो पण मी पण तिच्यासाठी किती.
आणि काय नाही केलं तुम्ही, तुम्ही सांगू नका आम्ही शेजारी पाहत होतो, तुम्ही काय नाही केलं, तुम्ही काहीच नाही केलं.
जाऊ दे आता, काय बोलता आता तिला तरी.
आणि तिच्याबरोबर तू असणं गरजेचं आहे, नवीन शहर आहे, नवीन ठिकाणी आहे, त्याच्यामुळे जाणं गरजेचं आहे.
हा नाही मला तर हो मग नाही, मी जाणारच.
हा आणि ह्यो भोंगा राहून द्या इथंच, एकटाच का भॉ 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 करीना मग, आहे का नाही?
हा
आता तुझी बी तिकडं मग ही होईल, मजा होईल, मस्त राहशील, आहे का नाही?
नाही आता काय करता, लेकीसाठी जावं लागल ना.
हा हा.
बायकोसाठी इतके दिवस केलं, आता लेकीसाठी नको करायला का? हा
किती दिवसांनी बोलवले जॉबला? किती दिवसांनी बोलवले?
दोन दिवसांनी.
दोन दिवस उद्याच जावं लागल आम्हाला.
दोन दिवसांनी. मग उद्याच तयारी करावं लागेल तुम्हाला, जावं लागेल. हा राहण्याची याची सोय पाहावं लागेल तिथं, रूम वगैरे बघ.
नाही आहे तिथं मावस भाऊ आहे ना.
हा मग काय अडचणच नाही, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बसा बाबा हानी दादा, जातो मी आता.
नाही पण अहो पण चुकलं ना माझं, आता माफ करा ना मला. तुम्ही दोघच, तुम्ही दोघांनी माफ केलं तरच होईल ना काही गोष्टी. वाटलंच तर पाय धरते तुमचे,
आता आता ए भाई पाय कुठं पडती, उठ उठ.
पण मला माफ करावं.
तुला तुझी चुकी समजली ना, मग करू नको. नाही नेत मी पप्पाला, माझी मी सोय केलेली. जर तू पप्पाला काम सांगितलं तर मी परत पप्पाला नेईन, समजलं का?
हा पण तू पण इथंच राहिली असते तर.
काय नाही म्हणलं, तिकडे जॉब आहे मला, तिकडे जावंच लागलं.
अगं नाही आता तिला जॉब लागलाय तर जाऊ दे ना, शिकेल पोरगी, मोठी होईल, मग पुढे चांगले स्थळे येतील.
नाही, ते तर आहेच. बरोबर, जाऊ दे मग तिला पण अं, तुम्ही इथंच राहणार आहेत ना आता? म्हणजे
तू घरातलं काम करशील ना बाई? कारण मी आता पार झिजून गेलोय घरातले काम करून करून.
करते ना. तुमचं जर नाक पुरी पुढे माझी चव घालतात का?
सव आहे का तुला? अरे इतके दिवस बोललो नाही आता.
चला.